देवळी नदीवरील पूल होणार कधी? पुलाचे बांधकाम संथ गतीने. गेल्या कित्येक दशकापासून देवळी नदीवरील पूल उपेक्षित होता, परंतु आता त्याला शासनाकडून मान्यता मिळून 3 करोड रुपयाचा पूल मंजूर झाल्यानंतर ठेकेदारांनी गेल्या 2 महिन्यांपासून कासवगतीने काम सुरू केले. पिपळा केवळराम ते तिष्टी बुद्रुक या परिसरातील मुख्य रस्ता जोडणारा हा देवळी नदीवरील पूल मुख्य दुवा असून ठेकेदाराच्या कासवगतीच्या काम पाहता मे महिन्यात पूल जर पूर्णत्वास झाला नाही तर दोन्ही गावचा संपर्क तर तुटेलच आणि शेतकरी 250 हेक्टर शेती पेरण्यापासून वंचित राहील. याची जबाबदारी प्रशासन घेतील की ठेकेदार, या विचाराने शेतकरी वर्ग गोंधळून गेला असून या देवळी नदीवरील पुलाचे बांधकाम लवकरात लवकर पूर्णत्वास न्यावे अशी विनंती परिसरातील शेतकरी व आवागमन करणाऱ्या जनतेने वरिष्ठ अधिकाऱ्यास विनंती केली आहे.
मी माजी ग्रामपंचायत पिपळा केवळराम येथील सदस्य असून आज ह्या पुला देवळी रेठी येथील काम सुरू झालेले आहे पुलाचे, परंतु येथील काम कित्येक दिवसापासून कमीत कमी 1 ते 2 महिन्यापासून रखडलेले आहे. आता आमचं गाव म्हणजे हे तिष्टी आणि पिपळा केवळराम हे गाव दोन्ही गावांना जोडलेला हा रस्ता आहे. त्यामुळे ह्या दोन्ही गावाचा पुलाचं काम जर सुरू झालं नाही तर दोन्ही गावाचा संपर्क तुटेल.
आतापर्यंत हे लेवल यायला पाहिजे होती नदीची.
येथील पिपळा केवळराम येथील असलेली शेती हे पडीत राहू शकते आणि तेथील शेतकऱ्यांवर उद्या चालून त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. म्हणून याकडे विशेष संबंधित खात्याने याकडे विशेष लक्ष देऊन या पुलाचे काम लवकरात लवकर करावे अशी शेतकऱ्यांची आशा आहे.
कंप्लेंट गेली आहे का वर?
कारण की आज जर तेथील शेतकऱ्यांची जर शेती पडीत राहिली तर ते समोरच्या काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. म्हणून संबंधित खात्याने, विभागाने याकडे विशेष लक्ष देऊन या पुलाचे काम कसे लवकरात लवकर करण्यात येईल याकडे लक्ष द्यावे.
ह्या तिष्टी पिपळा मार्गच बंद होऊन जाते.
कारण का इथं मॅनवर्क कमी असल्यामुळे इथे पुलाचे काम काहीच होत नाही आणि आता ऐन पेरणीचा 1 महिना गेल्यानंतर पेरणीचा टाईम येतो. शेतकऱ्यांनी आपले शेतीला लागणारं खत पाणी न्यावं कसं? शेतीला जर पूर आला तर ह्या रस्ता कमीत कमी ह्या माती टाकलेल्या वाहून गेल्यानंतर येथून पूर्ण दोन्ही गावाचा संपर्क तुटेल व संपर्क तुटल्यामुळे खूप मोठं शेतीचं आणि दळणवळणाचं प्रश्न निर्माण होईल. म्हणून याकडे संबंधित विभागाने व खात्याने विशेष लक्ष देऊन हे काम कसं लवकरात लवकर मार्गी लावता येईल याकडे लक्ष द्यावे अशी शेतकऱ्यांची इच्छा आहे.
मी मुरलीधर केशवराव जीवतोडे, तिष्टी बुद्रुक येथील रहिवासी असून आमचा संबंध सर्वात जास्त पिपळा या गावाशी नाही आणि हे या पिपळा तिष्टी रोडला इथल्या या देवळीच्या नदीवर जे पुलाचं बांधकाम चालू आहे त्याच्यामुळे आम्हाला याच्या समोर पावसाळ्यात खूप अडचण जाऊ शकते, कारण की अजूनही त्या पुलाचं काम काहीच चालू झालं, अजून पायवासुद्धा झालेला नाही. त्याच्यामुळे पावसाळ्यात आम खूप आणि आमचा संबंध सर्वात जास्त म्हणजे दवाखाना, व्यापारपेठ, रासायनिक खते कास्तकाराचा, त्याच्यामुळे आम्हाला याची खूप तकलीफ जाणार आहे समोर.
मी दिलीप चांदूरकर, सरपंच, ग्रामपंचायत पिपळा केवराम. तिष्टी ते पिपळा केवराम या गावाला जोडणारा हा एक पूल 3 करोड रुपयाचा मंजूर झालेला आहे. हा बजेटमधला पूल आहे. जवळपास या पुलाचं काम 3 महिन्यापूर्वी सुरू झालं, परंतु आज पावेतो याचा पायवासुद्धा पूर्ण झालेला नाही 3 महिन्यात. पावसाळ्याला फक्त 1 महिना शिल्लक आहे. अशा परिस्थितीत 1 महिन्यात जर हा पूल जर पूर्ण झाला नाही तर शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होण्याची भीती या ठिकाणी दाखवल्या जात आहे.
आता narkhed तालुक्यातील प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी 7498781273 या व्हॉट्सअप क्रमांकाला मेसेज करा आणि रोज अपडेट राहा. धन्यवाद.